akole तालुक्यातील नामांकित शिक्षण संस्था असलेल्या अभिनव शिक्षण संस्था संचलित अभिनव प्री स्कूलच्या विद्यार्थ्यांचा उन्हाळ्यातील शिबिरात चिमुकल्या विद्यार्थ्यांचे आजी व आजोबा आपल्या नातवंडांसोबत सहलीत सहभागी झाले होते. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान म्हाळादेवी इथं ही सहल काढण्यात आली. प्री स्कूलमधील 100 विद्यार्थ्यांसोबत 115 आजी आजोबा या सहलीत सहभागी झाले होते. या संपूर्ण प्रवासात व म्हाळादेवी येथील देवस्थान प्रांगणात आजी आजोबा नातवंडांबरोबर विविध खेळ खेळत नातवंडा एवढेच लहान झाल्याचं बघायला मिळालं. अभिनव शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांसह त्यांचे आजी आजोबा नातवंडांसोबत स्कूल बसमध्ये म्हाळादेवी इथं सहलीला गेले. सहलीत आजी आजोबांनी मनसोक्त आनंद लुटला. आजी आजोबांनी नातवंडांबरोबर संगीत खुर्ची, पासिंग the ball या गमतीशीर खेळांमधून सहभाग घेतला. पासिंग the ball या खेळात नंदा द्वारकानाथ पांडे, अलका निवृत्ती घुले आजींनी प्रथम क्रमांक, तर सुरेश ठकाजी पेंडभाजे यांनी द्वितीय व अमृता अमोल धुमाळ यांनी तृतीय क्रमांक पटकवला. संगीत खुर्चीत संजना सुरेश साळवेची आजी व राऊत शिवाज्ञा आकाशचे आजोबा प्रथम आले. खेळामध्ये विजेत्या आजी आजोबांचा अभिनव प्री स्कूलच्या प्राचार्य राधिका विक्रम नवले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रातिनिधिक स्वरूपात काही आजी आजोबांनी मनोगत व्यक्त केले. अभिनव प्री स्कूलमधील शिक्षक व शिक्षकेतर वर्ग व प्राचार्य राधिका नवले यांचं कौतुक केले. येथील विद्यार्थी उत्कृष्ट व कलागुण संपन्न तयार होत आहेत, अशी प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केली. अभिनव प्री स्कूलच्या या अनोख्या सहलीचं सर्वांकडूनच कौतुक होत आहे. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.